व बंधू व भगिनींनो, खरं म्हणजे आपल्यासारखाच मी पण आज प्रभू साहेबांना आणि बाकीच्या वक्त्यांना ऐकण्यासाठी आलेलो आहे. पण मला जो विषय दिला की बाबा सामान्यतः एखादी कुठलीही प्रॉपर्टी आपल्याला डेव्हलप करायची असली तर त्याच्यात काय काय अडचणी येतात, म्हणजे दिवाणी स्वरूपाची असतील, फौजदारी स्वरूपाची असतील. रिडेव्हलपमेंट हा विषय तसा माझ्यासाठी नवीनच आहे, कारण सहकार न्यायाधीश म्हणून जेव्हा कोपरगावला आम्ही काम केलं त्यावेळेस रिडेव्हलपमेंटचा विषय जसा मुंबई ठाण्यामध्ये तसा बाकीच्या महाराष्ट्रामध्ये हा एवढा प्रकर्षाने भेडवणारा प्रश्न नाही आहे. तरी देखील दिवाणी आणि फौजदारी जेव्हा प्रकरणं न्यायालयामध्ये येतात त्यावेळेस लोकांना काय अडचणी येतात, तर थोडीशी एकदम कमी शब्दात मी आपल्याला सांगतो, कारण बाकी एक से एक एक्सपर्ट्स आज आपल्याजवळ आहेत. जेव्हा आपल्याला एखादं हार्टचं ऑपरेशन करायचं असेल किंवा कुठलं क्रिटिकल ऑपरेशन करायचं असेल तर आपण काय बघतो की त्यातला बेस्ट डॉक्टर्स आपल्याला मिळाला पाहिजे. त्यावेळेस आपण जात, धर्म, प्रांत किंवा ह्या गोष्टी बघत नाही. आपण म्हणतो का की चला ठीक आहे, माझा नातेवाईक आहे, करून टाका हार्टचं ऑपरेशन, असं मुळीच आपण करत नाही. तसा डेव्हलपमेंट हा विषय जो आहे हा पण फार किचकट आहे. आपला फक्त काहीतरी नातेवाईक आहे, आपल्या जातीचा आहे, आपल्या प्रांतातला आहे किंवा आपल्या गावचा आहे, असला विषय कुठलाही ठेकेदार बांधकाम करू शकणार नाही. म्हणून माझी आपल्याला एक कळकळीची नम्र विनंती आहे की एक्सपर्ट आर्किटेक्ट, एक्सपर्ट वकील, एक्सपर्ट वकील म्हणजे आता माझी अपेक्षा काय आहे, जर मी समजा तुमच्या जागी असलो आणि मला माझा प्रॉपर्टीची डेव्हलपमेंट करायची आहे तर पर्टिक्युलरली ज्याचा दिवाणी म्हणजे सिव्हिल नेचर ज्याची प्रॅक्टिस आहे आणि ज्याचा ड्राफ्टिंगवर कमांड आहे ते मी बघणार. कारण बरेच वेळा काय होते, कॉन्ट्रॅक्ट ड्राफ्ट करतानाच तुमच्या काही चुकी झाल्या तर नंतर पर्टिक्युलरली लिटिगेशन्समध्ये तुम्हाला त्रास होतो. एक वेळा म्हणजे सौ बका आणि एक लेखा जे आपण म्हणतो ना, जे तुमचं रायटिंगमध्ये आहे तेच तिकडे प्रिवेल होईल. त्याच्यामुळे ज्यांची ड्राफ्टिंगवर चांगली कमांड आहे असा वकील निवडणे, ज्या आर्किटेक्ट्सला पूर्ण रिडेव्हलपमेंट लॉज असतील किंवा दिवाणी स्वरूपाचे इतर जे जे कायदे तिथे लागतात त्याची माहिती आहे असे चांगले आर्किटेक्ट निवडणं, म्हणजे चांगले वकील, चांगले आर्किटेक्ट, इवन एजंट पण लक्षात घ्या. सर्वच एजंट वाईट आहे असं मी मुळीच म्हणणार नाही, पण जेव्हा तुमचं इनिशियली एक जे लायसन्सिंग करावं लागते एखाद्या बिल्डरसोबत तडजोड करावी लागते, तर तो पण एक जर चांगला असला तर तुम्हाला निश्चित तुमची फसवणूक तुम्ही अवॉइड करू शकता. तर दिसणाऱ्या ह्या गोष्टी जरी खूप छोट्या असल्या तरी इथे तुमच्या जेव्हा चुका होतात की आर्किटेक्ट निवडताना चूक झाली, तुमचे वकील साहेब जे आहेत ते कदाचित त्यांचा जर अनुभव फौजदारी स्वरूपाचा असेल, कायद्यांवरचा असेल, तर कदाचित दिवाणीमध्ये काही चुका त्यांच्याकडून अनावधानाने होऊ शकतील, जाणीवपूर्वक कोणी करणार असं म्हणणार नाही. आणि बिल्डर निवडताना पण लक्षात, मी काय बोललो, जात, प्रांत, धर्म हे न पाहता, कारण प्रत्येक बघा तुम्ही अग्रवाल असेल, माहेश्वरी असेल, जैन असेल, मराठी असेल, प्रत्येक समाजात चांगले बिल्डर पण आहेत, वाईट पण आहेत. पेपरमध्ये बातम्या बघतो किंवा पत्रकारांच्या बरेच वेळा व्यथा आपल्याला दिसतातच.
पण चांगले पण प्रत्येक समाजात आहेत, चांगले पण प्रत्येक प्रांतात आहेत. आपल्याला ते न बघता गुणवत्ता चांगली क्वालिटी कोण देऊ शकतो. सहज तुम्ही आता सेक्टर पंधराला जा किंवा ठाण्यामध्ये किंवा जुन्या मुंबईत बघा, पण वीस वीस वर्ष झाले काही लोकांच्या बिल्डरांची, पण तरीही कन्स्ट्रक्शनची क्वालिटी त्यांची अजूनही चांगली आहे. आणि काही बिल्डरांची तुम्ही बघा, पाच वर्ष झाले की तुम्हाला लक्षात येते की जुजबी पाहिलं तरी त्याला ना खेड्यापाड्याच्या भाषेत कधी सांगायचं झालं ना गुन्ह्या लावलेला आहे ना गोल्या लावलेला आहे, म्हणजे एक मापात त्याचं काम नाही आहे. तर प्रथम दर्शनी तुमच्या लक्षात येते की up to the mark नाही आहे आणि तसं जर नसेल तर तसा बिल्डर निवडण्यात काही अर्थ नाही आहे. आज आपण इथे सर्वजण आलात, सर्व आपण वक्त्यांसाठी थांबलेलं आहे. आज या विषयावर माझी मोनोपोली <laughs> नाही आहे, प्रभू साहेब आणि बाकी सर्व इतर वक्ते आहेत. आपण इथे आलात त्याबद्दल मनोपूर्वक मी सर्वांचा आभारी आहे. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून त्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.